Hallelujah, praise Lord. आजचा संदेश आहे जागृत राहा. प्रेषितांच्या कृत्ये पहिला अध्याय दहा वचन अकरा वचन. तो जात असताना ते आकाशाकडे निरखून पाहत होते, तेव्हा पहा, दोन शुभ्र वस्त्र परिधान केलेले दोन पुरुष त्यांच्या जवळ उभे राहिले. ते म्हणाले, हो गलीलकरांनो, तुम्ही आकाशाकडे का पाहत उभे राहिला? हा जो येशू तुम्हापासून वर आकाशात घेतला गेला आहे, तोच तुम्ही त्याला जसे आकाशात जाताना पाहिले तसा येईल. शिष्य आकाशाकडे निरखून पाहत होते, कारण येशू ख्रिस्त स्वर्गात घेतला जात होता. आणि दोन स्वर्गदूत शिष्यांना दिसले. ते म्हणाले शिष्यांना, आकाशाकडे पाहत राहू नका, कारण जसा ख्रिस्त वर घेतला गेला तसा परत येईल. आमचा प्रभू पुन्हा वापस येणार आहे. मार्केच्या तेरा अध्याय सव्वीस सत्तावीस वचन. त्या मनुष्याचा पुत्र मोठ्या पराक्रमाने व वैभवाने मेघारूढ होऊन येत असलेला दृष्टीत पडेल. त्यावेळी तो देवदूतांना पाठवून चार दिशेकडून अर्थात पृथ्वीच्या सीमेपासून व आकाशाच्या सीमेपर्यंत आपल्या निवडलेल्या लोकांना एकत्र करेल. त्यावेळी मनुष्याच्या पुत्राला याने येशू ख्रिस्ताला मोठ्या पराक्रमाने व वैभवाने मेघारूढ येताना लोक पाहतील. जुन्या करारात दानियल संदेष्टांनी दृष्टांत पाहिला. आकाशातील मेघावर अडूर होऊन मानव पुत्रासारखा कोणी आला. दानियेलाचा सात अध्याय तेरा वचनमध्ये. कारण येशू ख्रिस्त वापस येईल तेव्हा त्याच्या निवडल्या लोकांना प्रथम एकत्र करेल, कारण तो न्यायचा मोठा दिवस असणार आहे. मत्तय चोवीस अध्याय बेचाळीस वचन. म्हणून जागृत राहा, कारण कोणत्या दिवशी तुमचा प्रभू येईल हे तुम्हाला ठाऊक नाही. कारण आमचा प्रभू येशू ख्रिस्त कोणत्या दिवशी येईल हे आम्हाला माहीत नाही. म्हणून आम्ही नेहमी जागृत राहिले पाहिजे. सर्व प्रकारच्या वाईटापासून दूर राहावे आणि प्रार्थनेमध्ये व वचनामध्ये स्वतःला वाढण्याचा प्रयत्न करावा. आणि आमचा प्रभू येशू येईल त्यावेळी त्याच्यासमोर आम्ही निर्दोष व पवित्र असावे. पहिले थेस्सलनी तिसरा अध्याय तेरा वचन. ह्यासाठी की आपला प्रभू येशू आपल्या सर्व पवित्र जनासह येईल त्यावेळेस त्याने तुमचे अंतःकरणे देव आपला पिता ह्याच्यासमोर पवित्रतेत निर्दोष होण्यासाठी स्थिर करावी. पाऊल सांगत आहे, आपला प्रभू येशू परत पृथ्वीवर येईल तेव्हा पवित्र जनास येईल, याने स्वर्गदूत त्याच्या सोबत असतील. म्हणून आम्ही देवासमोर पवित्र व निर्दोष होण्यासाठी आपले अंतःकरण स्थिर करावे, कारण प्रभू येशू सर्व मानव जातीचा न्याय करण्यासाठी येणार आहे. म्हणून आपण सर्व पापापासून स्वतःला दूर ठेवावे व स्वतःला पवित्र व निर्दोष ठेवावे देवासमोर. दुसरे करिंथकरांस सात अध्याय पहिलं वचन. तेव्हा प्रियजनो, आपल्याला ही अभिवचने मिळाली आहेत, म्हणून देहाच्या व आत्म्याच्या सर्व अशुद्धतेपासून आपण स्वतःला शुद्ध करू आणि देवाचं भय बाळगून पवित्रतेला पूर्णता आणू. पाऊल सांगत आहे की आम्हालाही देवाची अभिवचने मिळाली आहे की आम्ही देहाचं व आत्म्याच्या सर्व अशुद्धतेपासून स्वतःला शुद्ध करावा, कारण काही देहाचेही पापे आहेत आणि काही आत्म्याचेही पापे आहेत. म्हणून आम्हाला ह्या दोन्ही प्रकारच्या पापापासून शुद्ध व पवित्र व्हायचे, कारण आमचा प्रभू येईल त्यावेळेस तो आमचा न्याय आमच्या कृत्यप्रमाणे करेल. प्रगटीकरण बावीस अध्याय बारा वचन. पहा, मी लवकर येतो आणि प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कृत्यप्रमाणे देण्यास माझ्याजवळ वेतन आहे. कारण यिर्मया सतरा दहा मध्ये पण सांगत आहे की परमेश्वर हृदय चाळून पाहतो आमचे, म्हणून प्रत्येकाला त्याच्या करणीप्रमाणे वेतन मिळेल. आणि रोमकरास दुसऱ्या अध्याय सहा मध्ये पण आम्ही प्रत्येकाला त्याच्या त्याच्या कृत्याप्रमाणे फळ देईल. प्रभू येशू वापस येईल आपल्याला स्वर्गदूतासह, त्यावेळेस तो आमच्या कृत्याप्रमाणे न्याय करेल. म्हणून आम्ही जागृत राहावं, स्वतःला देवासमोर पवित्र व निर्दोष ठेवूया व अशुद्धतेपासून स्वतःला शुद्ध ठेवूया. कारण प्रगटीकरण चौदा अध्याय आणि सात मध्ये सांगत आहे, देवाची भीती बाळगावं, त्याचे गौरव करा, कारण न्यायनिवाडा करण्याची त्याची घटका जवळ आली आहे. ज्याने आकाश व पृथ्वी व समुद्र पाण्याचे झरे निर्माण केले त्या देवाला नमन करा. धन्यवाद करतो प्रभू. आजच्या वचनाच्या द्वारे पिता आम्हा प्रत्येकाला आशीर्वादित कर. प्रार्थना तुझे उपकार मानतो. प्रार्थना सामर्थ्य प्रभू येशूच्या नावात स्वीकार कर पिता, आमेन. Praise the Lord.